नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे साडेआठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर सकाळी व्लॉग बनवायला वेळ भेटला नव्हता, त्याच्यामुळे आता बनवतोय. तर आज थोडं लवकरच आलो आहे कामावरून. आज ऑर्डर पण खूप कमी होत्या. तर मला इन्स्टामार्टचे आज कमीत कमी पाच ऑर्डर पडल्या, कारण फूडला ऑर्डरच नाही आज. तर इन्स्टामार्टचे पोरांनी सुट्ट्या मारल्या होत्या, तर त्यांच्या वाट्याचे ऑर्डर आम्हाला पडले होते. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. काय बनवते?
सोयाबीन.
तर सोयाबीनची भाजी बनते आज. तर सोयाबीन वड्या. हाय शिवम.
ओ
तर शिवमचं टेंगूळ काळं झालंय. आणि अन्वी काय पाहते तू आरशात? काय तोंड लाल करू राहिलं बीट खाऊन?
हा.
हम्म. तर अन्वीला इकडे मशीन आणले बबल गमचं, तर बिघडून टाकलं एक यांनी आणि एक आत्ता आणलंय. म्हटलं दोघं भांडणं करतील म्हणून दोन आणले, पण नव्हते भांडणं करत, उगाच पैसे वाया घातले. तर गॅटलिंग Bubble Gun तर एक बिघडवलं आहे, एक चालू आहे आता. तर याचे सेल्फ खूप पटकन संपतात, तर हे हेवी सेल लागतं याला. तर भारी बबल गम उडवते आता, सकाळी उडवून दाखवून तुम्हाला मी. कारण आज नाही एक त्याचा आम्ही रील बनवला आहे, तुम्ही बघितला असेल, रील टाकलाय मी एक. आणि इकडे सेल आणले. झाला का?
हा झालं.
तर इकडे सोयाबीन वड्या होते अजून. शिवम तू आरशात काय पाहतोय?
ये खाल्ले ना, ये खातो.
तर बालुशाही आणली, तर छान अशी बालुशाही आणली आज, पन्नास रुपये पावशेर. दही वड्यासारखीच लागते.
तोच प्रकार राहतो दहीवड्याचा.
हा,
हम्म.
आणि जिलेबी आणली पावशेर. जिलेबी त्या ताटात होती का?
माझी लिपस्टिक बघायची आहे. नाही मला खाऊन दे मला.
हा. गोदडी तुडू राहिला बाळ्या धुतलेली. ह्या दोन्ही मशीन इथं वर ठेवा.
हा हा.
रील बनवायचं.
जिलेबी भरपूर आली, पण कोणी खायना आज.
भरले एवढं जेवण.
एवढं जेवले काय जेवले आज? तर आज सोमवारचा बाजार होता, बाजारात तर जायला वेळ भेटला नाही. कसं झालं, बाजारात जायला पाहिजे.
पन्नास रुपयाला जुडी, त्याच्यापेक्षा बारीक सगळं महाग देते.
तर मित्रांनो काय मा कायची जोडी?
काय पण भाजीपाला महाग देते.
हां आज होते, आज पण होते तीस रुपयालाच मिळते.
तीसला नाही इथे पन्नासला एवढे एवढे जुडी त्या दिवशी सांगितलं.
हा बाजारात तर आज लय स्वस्त असं.
पुढच्या सोमवारी जावंच लागणार आहे
कुठं?
बाजारात.
हा
मामा
हा ना, बाळाचा बर्थडे मंगळवारी, खिचडी भात बनवायची मला. भाजी आणायला जावंच लागणार आहे. नाही तुम्ही घेऊन या.
पण मी कुठं भाज्या घेऊन बसतो इकडे. हे काय घाण तुकला.
भाजी घेऊन बसतो म्हणजे फक्त आणायची काय बसायची तिथे घेऊन.
तर मित्रांनो बीट सुकलेलंच दिलंय. हे झेप्टोवाले असे खराब भाज्या देते ना, त्याच्यामुळे झेप्टोवर कधी भाज्या घेऊशी वाटत नाही.
मामी मामी पप्पी
इन्स्टामार्टवर तरी चांगल्या भाज्या भेटते, पण हे झेप्टो बघ किती खराब दिलंय मला,
पप्पी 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 पप्पा.
खराब बीट दिलंय खराब.
चला आता तिकडं आता.
खून खून बनवलं,
तुम तुम्हाला काय रे, काय जेवण केलं की तुम्ही आज?
नाही ते चला
हां
खून बनवलंय म्हणतो.
काय काय बनवलं? खून
हे बीट आहे ना, बीटचं खून बनवलंय, खून बनवलंय म्हणतो.
बाळाने कसं थुकलंय सगळं बीट खाऊन. हे काय खून आहे का?
नाही ते येते.
मग
Bit bit.
Bit थुकायचं नाही असं घाण शी येते,
चला चला
खाऊन घ्यायचं राहतं डायरेक्ट, असं थुकायचं नाही घाण.
खालाय खालाय.
ते भांड्याचा राडा केला की बाई, खाण्या पिण्याचं चालेल पार. जेवण नाही स्वयंपाक काही नाही तरी भांड्याच एवढं पडले.
हां काय बा आज सोयाबीनची भाजी का?
हम्म.
विसरून जाऊ राहिलो मी सारखं सारखं.
चलो पप्पा. आ आ
हे वरती ठेवून देतो ना मशीन. कोणी बिघडवली रे बाळ्या वेळ मशीन? तू का म्हणून बिघडवलं?
चाले.
पाण्यात नाही टाकायची, पाण्यात टाकली का बिघडून जाते ती. इकडे चालू आहे पेपा पीक. तर मित्रांनो आज किती अर्निंग झाली तुम्हाला दाखवतो मी. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अर्निंग. तर अर्निंगवर क्लिक करतो. तर बघा मित्रांनो फक्त तीनशे चौऱ्याण्णव अर्निंग झाली आहे
ते आता आखे खर्चून आले.
का. तर बघू शकता इन्स्टामार्टची पहिली ऑर्डर पडली होती दहा अठ्ठावीसला, त्याच्यानंतर अकरा तीनला अडतीसची, नंतर इन्स्टामार्टची अकरा चाळीसला, नंतर बारा ते त्या बारा वाजून तेरा मिनिटांनी मला J P S ninety nine रेस्टॉरंटची पडली अठ्ठ्याहत्तर. तर ही मित्रांनो खूप लांब दिली, दहा पॉईंट सात किलोमीटर. तर सर्च पेचा बोनस चालू होता पंधरा रुपये. तर सोमवारी सर्च पे राहतो, आता उद्या सर्च पे नाही राहणार, डायरेक्ट शुक्रवारी राहील. इथं बघा चिराग बिर्याणी सत्तावीस, पूनम पावभाजी वीस रुपये, तीन अठ्ठेचाळीसला परत इन्स्टामार्ट इन्स्टामार्ट इन्स्टामार्ट. तर इन्स्टामार्टचे तीन लगातार मला ऑर्डर पडल्या बघा मित्रांनो. तर ह्या टायमिंगमध्ये ना पुढच्या ऑर्डरच नव्हत्या. नंतर हरियालीची पडली, परत इन्स्टामार्टची पडली बघा मित्रांनो पाच अडतीसला. तर पुढच्या ऑर्डरच नव्हते. अच्छा बघा इन्स्टामार्टची परत पाच ऑर्डर दिल्या आज मी इन्स्टामार्टच्या कमीत कमी.
तर तीनशे चौऱ्याण्णव माझी अर्निंग झाली आज, बावीस रुपये सर्ज बोनस भेटला आहे. आणि उद्या याच्यात फक्त एकशे पंचवीस रुपये ॲड होणार फक्त मित्रांनो इन्सिटी. तर मला चार ऑर्डर कमी होत्या दुसरा लॉक तुटायला. तर बघू शकता दुसरा लॉक तुटायला तर चार ऑर्डर लागत होत्या. आज दहा घंटे काम केले, म्हणजे पूर्ण शिफ्ट भरली दहा घंटे, तर तीनशे चौऱ्याण्णव झाले. तर खूप कमी ऑर्डर होत्या आज, ऑर्डरच नव्हत्या. तर मित्रांनो स्विगीचे पोरं खूप जळता माझ्यावर. तर माझे स्विगीचे फ्रेंड तर मला म्हणते तू स्विगीमध्ये कामाला येऊ नको, तू झोमॅटोमध्ये काम करत होता, झोमॅटोमध्येच कर. तर स्विगी स्विगीमध्ये ना थोडे झोमॅटोपेक्षा बरे अर्निंग होते, मी तुम्हाला सांगितलं आहे. तर झोमॅटो खूपच कमी पैसे देते, लॉंग लॉंग डिस्टन्सचे पैसे कापून घेते, म्हणजे आपण शॉर्टकट मारलं तर. तर स्विगी पूर्ण पैसे भेटते, पण प स्विगीमध्ये ना एकदम टाईमली आपल्याला ऑर्डर डिलिव्हर करावं लागते, नाही तर कंपनी पॅनल्टी लावते. तर झोमॅटोमध्ये आपण लेट डिलिव्हरी केली तरी हा काही होत नाही, कारण झोमॅटो तसे बाबतीत चांगली आहे, पण स्विगीनं पॅनल्टी लावायच्या बाबतीत लय बेकार आहे. तर ते नियमातच काम करावं लागतं स्विगीमध्ये. स्विगीमध्ये अर्निंग पण जास्त होते. पण पोरं का जाळते माझ्यावर तेच समजत नाही. मला म्हणते तू येत नको जाऊ कामावर, तुझ्यामुळं आम्हाला ऑर्डर पडत नाही, कारण तू आमच्या वाट्याचे ऑर्डर खातो म्हणे. म्हणजे त्यां त्यांना जे ऑर्डर पडणार असते ते मला पडते असं त्यांना वाटतं, म्हणून ते म्हणते तू येऊ नको. मित्रांनो प्रत्येकाला काम करायचं आहे, माझी पण I D आहे, तर माझं पण स्विगीमध्ये काम कर करायची I D आहे, तर मी करून करू शकतो. असं कोणी म्हणू शकत नाही की तू कामाला येऊ नको, असं म्हणणं चुकीचं आहे एकदम. तर सगळ्यांनी काम केलं पाहिजे, सगळ्यांना पोट भरायचं आहे. तर आज आलो आहे लवकर घरी. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
Tiger stop.